रुपे अनेक तत्व एक जागर नवरात्रीचा आजच्या या भागात आपण माहेश्वरी देवीचे महात्म्य वर्णन ऐकणार आहोत. असुरी शक्तीच्या विनाशाकरिता दैवी शक्ती सदैव तत्पर असते. ब्रह्मांडाच्या उत्पत्ती, स्थिती व लय यामध्ये सृष्टीचा समतोल राखण्याची जबाबदारी शंकराकडे आहे व असुरी शक्तीच्या विनाशाकरिता दैवी शक्ती नेहमीच तत्पर असल्याचे दिसते. त्यानुसार एकदा असुरी शक्तीवर क्रोधित होऊन शंकराचे तांडव चालू झाले होते. त्यावेळी अचानक त्या तांडवाच्या ऊर्जेमधून स्त्री रूप धारण करून एक शक्ती बाहेर पडली. रौद्र रूप धारण केलेली ती शक्ती शंकराप्रमाणेच गौरवर्णी दिसत होती. शंकराप्रमाणेच तिचे त्रिनेत्र तेजस्वी होते. डोक्यावर अर्धचंद्र विराजमान असून सर्वत्र सापाचेच आभूषण तिने धारण केले होते. महादेवाप्रमाणे नंदी या वाहनावर स्वार या देवीच्या चार हातामध्ये पाश, डमरू, शूल व घंटी होती. महेश्वरापासून उत्पन्न झालेली ही माहेश्वरी पराशक्ती एक योगिनी शक्ती होती. तिलाच माहेश्वरी रुद्राणी असे नाव पडले. दुष्ट व वाईट शक्तीच्या विनाशास कारणीभूत ठरलेली ही शक्ती विनाशानंतर पुन्हा निर्मिती करण्यासाठी आंतरिक शक्ती प्रदान करणारी आहे. या माहेश्वरी देवीने भक्तावर केलेली कृपा आता ऐका. फार वर्षापूर्वी खंडेलपूर राज्यामध्ये सूर्यवंशी क्षत्रिय राजा खडगलसेन राज्य करीत होता. धर्माने चालणारा अतिशय प्रजावत्सल असा हा राजा होता. सर्वत्र आनंदी आनंद त्याच्या राज्यात होते, परंतु राज्यास पुढे उत्तराधिकारी नसल्याने पुत्रसंतानाच्या इच्छेने तो काहीसा उदास असे. त्यावेळी कुलपुरोहितांनी पुत्रकामेष्टी यज्ञाचा उपाय सांगितला. त्याप्रमाणे राजाने फार मनोभावे विधिपूर्वक सर्व यज्ञ पूर्ण केला. राजा व राणी दोघांनी तो प्रसाद श्रद्धापूर्वक भक्षण केल्याने पुढे त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. पुरोहितांनी त्या बाळाचे नाव सुजानसेन असे ठेवले व कुंडली तयार करताना राजास सांगितले की हा पुत्र पुढे चक्रवर्ती पराक्रमी असा राजा होईल, परंतु त्याच्या वयाच्या 20व्या वर्षापर्यंत त्याची काळजी घ्यावी लागेल. त्याला गंडांतर योग असल्याने त्याने उत्तर दिशेकडे प्रवास टाळावा.
पुढे राजपुत्र मोठा झाल्यावर सुजानसेनाचा विवाह चंद्रावतीशी झाला. पुढे तो 72 क्षत्रिय सैन्यासही वनामध्ये मृगयेसाठी गेला असता तो अरण्यात उत्तर दिशेकडे फार दूरवर पोहोचला होता. तेथे काही ऋषीमुनींची वस्ती त्याला दिसली. त्यांचा यज्ञयाग तेथे चालू होता. तेव्हा राजपुत्राने सैन्याच्या मदतीने तो यज्ञ धुडकावून लावला व ऋषीमुनींना बंदी बनवले. त्यावेळी त्यातील प्रमुख ऋषींनी त्याला शाप दिल्याने सैन्यासह तो राजकुमार तेथेच दगडी शिळा होऊन पडला. हा प्रकार खडगलसेनाला कळताच त्याने तेथेच प्राण सोडले. आता चंद्रावतीसह त्या 72 सैनिकांच्या पत्नी तेथे वनात गेल्या. सर्व ऋषींची क्षमा मागून त्यांना शापमुक्त करण्यासाठी विनवू लागल्या. त्यावेळी ऋषींच्या सांगण्यावरून त्यांनी महादेव शंकराची आराधना केली. त्यांचा भोळा भाव व आर्त केलेल्या प्रार्थनेमुळे भोलेबाबा त्वरित प्रसन्न झाले व त्यांनी आपल्या माहेश्वरी शक्तीला आज्ञा देताच तिच्या कृपेमुळे राजपुत्रासहित सर्व सैनिक तेथे उठून बसले. महेश्वराच्या या माहेश्वरी शक्तीमुळे त्यांचा पुनर्जन्म झाला. सुख, समृद्धी व दीर्घायुष्य लाभल्याने त्या सर्वापासूनच पुढे पुढे झालेली संतान माहेश्वरी या नावाने प्रसिद्धीस आली. त्यानंतर त्यांनी क्षत्रिय धर्म सोडून व्यवसाय करायचे ठरवले. ते आता वैश्य झाले. ते सर्व म्हणजेच आताचा माहेश्वरी समाज होय. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला या शिवशक्तीची कृपा त्यांच्यावर झाल्याची मान्यता असल्याने या दिवशी माहेश्वरी समाज शंकर व पार्वती ह्यांचे पूजन मोठ्या उत्साहाने करतात. त्यास महेश नवमी पर्व असे म्हणतात. बोला पार्वती पते हर हर महादेव. माहेश्वरी माता की जय.